घाली लोटांगण वंदीन चरण, डोळ्यान पाहीन रूप तुझे. या अभंगातून संत नामदेव महाराज समाजामध्ये सुसंस्काराची पेरणी करतात. तुम्ही म्हणाल महाराज, या अभंगाचा व सुसंस्काराचा काही अर्थार्थी संबंध दिसून येत नाही. हो, संबंध आहे. सर्वच गोष्टी दिसावा लागतात असे नाही. काही गोष्टी दिसत नसल्या तरी त्या असतात. फुलामधील सुगंध दिसत नसतो, पण तो सुगंध असतो. तोंडामधील आवाज दिसत नसतो, पण तो आवाज असतो. डोळ्याची नजर दिसत नसते, पण ती नजर असते. माणसाचे मन दिसत नसते, पण ते मन असते. बाबा मन असते का नसते? बाबा मन असते का नसते? मी असंच एका ठिकाणी बाबांना विचारलं होतं, बाबा तुमच्या मनात काय चाललंय? बाबा तुमच्या मनात काय चाललंय? ते बाबा म्हणाले, 4 दिवस झाले म्हातारी माहेरी गेली, कधी येईन कोणास ठाऊक बाबा. बघा, हे बाबा बसले कीर्तनात आणि मनात कोण? बघा ना कसे पटापटा सांगतो तुम्ही सुद्धा. विठाला विठाला. माणसाचे मन दिसत नसते, परंतु ते मन असते. माणसाच्या शरीरात आत्मा दिसत नसतो, पण तो आत्मा असतो. त्याचप्रमाणे आजच्या अभंगामध्ये सुसंस्कार दिसत नसले तरी ते सुसंस्कार आहे. विठाला विठाला. घालीन लोटांगण. लोटांगण घालणे ही नम्रतेची अति उच्च कोटी आहे. कशी बघा, तुम्ही माझ्या आवाजावर व ॲक्शनवर लक्ष द्या. तुम्ही माझ्या आवाजावर व ॲक्शनवर लक्ष द्या. नामदेव महाराज देवाला म्हणाले, देवा जेवा. देव काही जेवले नाही. परत नामदेव महाराज म्हणाले, देवा जेवा. देव काही जेवले नाही. परत नामदेव महाराज म्हणाले, देवा जेवा ओ देवा जेवा, तुम्ही नाही जेवले तर आई रागवेल, जेवा. तरी सुद्धा देव जेवले नाही. परत नामदेव महाराज म्हणाले, देवा जेवा ओ देवा जेवा.
तरी सुद्धा देव जेवले नाही. मग बाकी नामदेव महाराजांनी देवाच्या समोर लोटांगण घातले व म्हणाले, देवा जेवा. खाली लोटांगण वंदीना चरण विठ्ठल विठ्ठल. एका गावात पुराणिक बुवा आले. पुराण सांगू लागले. एक मावशी म्हणाल्या, महाराज आमच्या घरी जेवायला या. महाराज म्हणाले, ठीक आहे. महाराज आले जेवायला. जेवले महाराज. मावशीने विचारलं, महाराज स्वयंपाक कसा झाला? महाराज स्वयंपाक कसा झाला? ते महाराज म्हणाले, स्वयंपाक छान झाला, स्वयंपाक छान झाला, पण थोडेसे लाडू कमी होते. मावशी म्हणाल्या, उद्याच्या दिवस या जेवायला. आले महाराज जेवायला. जेवले. मग महाराज कसा झाला स्वयंपाक? ते महाराज म्हणाले, स्वयंपाक छान झाला, स्वयंपाक छान झाला, पण थोडेसे लाडू कमी होते. मावशी म्हणाल्या, उद्याच्या दिवस या जेवायला. मग मावशीने 80% साखर 20% बेसन घालून लाडू केले. आले महाराज जेवायला. जेवले. महाराज कस काय झाले लाडू? ते महाराज म्हणाले, वा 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 वा, कृतकृत्य झालं, इच्छा केली ते पावलं. काय लाडू होते, काय लाडू होते, पण थोडेसे गोडीला कमी होते. मावशी म्हणाल्या, उद्याच्या दिवस या जेवायला. मग मावशीने नुसत्या साखरेचे लाडू केले. आले महाराज जेवायला. जेवले महाराज. महाराज कस काय झाले लाडू? ते महाराज म्हणाले, नाही आनंदाशी जोडा, काय लाडू होते, काय लाडू होते, पण थोडेसे गोडीला कमी होते. मग बाकी मावशीने दानक घेतलं, दे दनादन दे दनादन दे दनादन दुंगणावर आणलं. मेल्या याच्यापेक्षा गोड लाडू कोणीच करू शकत नाही. जे पुराणी कुळा पळाला, पळता पळता उलथून पडला. विठाला विठाला.
एका मुलाने मोकळ्या माचीचाची रेल्वे बनवली. तो रेल्वे रेल्वे खेळत होता. खेळता खेळता म्हणत होता, आता आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकाला रेल्वेमध्ये बसायचं असेल त्याने बसा आणि ज्या मूर्खाला उतरायचं असेल त्याने उतरा. हे शब्द बापाने ऐकले व दोन ठोके टाकले. तो रडत रडत आईकडे गेला. आईने समजावले व दुसरी रेल्वे म्हणून दिली. परत तो रेल्वे खेळू लागला आणि खेळता खेळता म्हणत होता, आता आपली रेल्वे चाललेली आहे, ज्या नालायकाला रेल्वेमध्ये बसायचं असेल त्याने बसा आणि ज्या मूर्खाला रेल्वेमधून उतरायचं असेल त्याने उतरा. हे पण लवकर लवकर चला. हे शब्द ऐकले बापाने, लाथानेच तुडवला. मार खाता खाता म्हणत होता, पंटूस माणसाला ड्रायव्हरला मारच खावा लागतो. विठाला विठाला विठाला. संत ज्ञानेश्वर महाराज व संत नामदेव महाराज तीर्थयात्रेला गेले. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान नव्हे तर ज्ञानाचं सागर आहे.
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर.
संत ज्ञानेश्वर महाराज म्हणजे ज्ञान व संत नामदेव महाराज म्हणजे भक्ती. पुढे भक्तीने धरिली हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती. पुढे भक्तीने धरिली हाती म्हणजे या ठिकाणी भक्ती श्रेष्ठ ठरवलेली आहे. ज्ञान वैराग्य मागे येती म्हणजे या ठिकाणी ज्ञानाला कमी लेखलेले आहे. भक्ती महान व ज्ञान येथे थोडेसे लहान असे ठरवले आहे. दोन्ही संत तीर्थयात्रा करत करत निघाले. उन्हाळ्याचे दिवस होते. दोघांनाही ताण लागली. एका विहिरीत तळाला थोडेसे पाणी होते. मग संत ज्ञानेश्वर महाराजांनी योग सामर्थ्याने सूक्ष्म रूप धरले व विहिरीत जाऊन पाणी पिऊन आले. संत ज्ञानेश्वर महाराज पाणी पिऊन आले. संत नामदेव महाराज ताणेने व्याकुळ तसेच बसले. आता माझा प्रश्न आहे, ज्ञान श्रेष्ठ की भक्ती श्रेष्ठ? ज्ञान श्रेष्ठ की भक्ती श्रेष्ठ? ज्ञान श्रेष्ठ, अगदी बरोबर. मग संत नामदेव महाराजांनी पांडुरंगाचे नामस्मरण सुरू केले. आ पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा.
पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा,
लेलो हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, लेलो हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा.
हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा,
पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा, रंगा पंढरीनाथा. लेलो हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, लेलो हरी का नाम विठ्ठल पांडुरंगा, पांडुरंगा पंढरीनाथा, पांडुरंगा पंढरीनाथा. नामदेवरायाचे भजन रुक्मिणी आई साहेबांच्या कानावर पडले. रुक्मिणी आई साहेब म्हणाल्या, देवा आपला नामा काहीतरी संकटात दिसतो. मग देवाने गुप्त रूपाने विहिरीचे पाणी वाढवले. पाणी इतके वाढले, इतके वाढले, इतके वाढले की विहीर उंच बळून वाहू लागली. विहिरीतून पाणी बाहेर जाऊ लागले. सर्व लोक पाणी पिऊन तृप्त झाले. संत ज्ञानेश्वर महाराजांनी एकट्याची तहान भागवली. संत नामदेव महाराजांनी संपूर्ण लोकांची तहान भागवली. मग माझा प्रश्न आहे, एकट्याची तहान भागवणारे ज्ञानश्रेष्ठ की संपूर्ण लोकांची तहान भागवणारे भक्तिश्रेष्ठ? भक्तिश्रेष्ठ, अगदी बरोबर. परत माझा प्रश्न आहे, ज्ञानश्रेष्ठ की भक्तिश्रेष्ठ? ज्ञानश्रेष्ठ की भक्तिश्रेष्ठ? तर आता भक्तिश्रेष्ठ. अगोदर कसे म्हणाले होते ज्ञानश्रेष्ठ? विठाल विठाल. दोन्ही संत तीर्थयात्रा करत करत काशीला पोचले. काशी विश्वेश्वरांच्या मंदिरात गेले. भोले बाबांना कळले की संत ज्ञानेश्वर महाराज व संत नामदेव महाराज आलेले आहे. संत ज्ञानेश्वर महाराज भोले बाबांचे दर्शन घेऊ लागले. तेवढ्यात भोले बाबा पिंडीतून प्रगट झाले. ज्ञानोबारायांचे हात धरले म्हणजे ज्ञानासाठी भोले बाबा प्रगट झाले. परत माझा प्रश्न आहे, ज्ञानश्रेष्ठ की भक्तिश्रेष्ठ? ज्ञानश्रेष्ठ की भक्तिश्रेष्ठ? अगदी बरोबर, ज्ञानश्रेष्ठ.
तुम्ही म्हणाल कोणी आणलं या महाराजांना? घडीत हे श्रेष्ठ तर घडीत ते श्रेष्ठ, घडीत ज्ञान श्रेष्ठ तर घडीत भक्ती श्रेष्ठ. या महाराजांना काही नॉलेज आहे की नाही? विठाला विठाला विठाला.